आणि तुला तिथं छान घर मिळणार आहे तुला, म्हणजे मुलगाच आहे तो तुझा आता. हा, आता इथंच राहायचं कायमचं. हा, म्हणजे यांच्या घरी घेऊन चालले आता. तुझ्यासारखे तिथं खूप सारे आजी आहेत, तुझ्या मैत्रिणी होणार तिथं आता.
मित्रो, या जागेवरती जी आजी आपल्या पाठीशी तुम्हाला दिसते ना, thank you.
करतील, आंघोळ घालतील, जेवतील, मस्त राहायचं इथं.
ताईंनी आपल्याला 500 रुपये दान दिलेले आहेत मित्रो, आपण ते स्वीकारू.
त्रास देऊ नको ना दादाला.
तर मित्रो, ज्या पाठीमागे आजी दिसत आहेत ना, हे आजी जुन्नरचे आहेत. तर आजींना आपण त्या या बंधूंनी देखील 500 रुपये दान दिले मित्रो, thank you. तर आपण आजींसाठी, आजींना, आजी जुन्नरचे आहेत. आपण या जागेवरती आहे आपल्या माता भगिनी जे दिसतात ना तुम्हाला पाठीशी माझ्या, यांनी ह्या आजींना आणि ह्या बंधूंनी या जागेवरती आजींना सांभाळलेलं आहे मित्र. खाण्यापिण्यासहित राहण्यासहित सगळं सांभाळलेलं आहे मित्र. तेव्हा आता आपण हडपसर पोलीस ठाण्यामार्फत आपण आजींना आपल्या Ask वृद्धाश्रम अनाथाश्रममध्ये पुढील पुनर्वसनासाठी आपण घेऊन जातो मित्र. तर तुम्हाला असेच जर बेवारस अनाथ निराधार जर रोडवरती जर पडलेले जर लोक दिसले, आजी आजोबा तर दिसले, तर मला त्वरित कॉल करा मित्र हो. त्या जागेवरती मी येऊन आजी आजोबांना घेऊन संबंधित पोलीस ठाण्याच्या पोलिसांना कल्पना देऊन आपण आजींना घेऊन जाऊयात, त्यांचं पुनर्वसन करूयात. आणि फक्त आश्रममध्येच नाही तर त्यांना त्यांच्या कुटुंबापर्यंत देखील आपण त्यांचं संपर्क साधून त्यांचं पुनर्वसन करूयात मित्र. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चांगला माणूस आहे.
माझं नाव दादासाहेब गायकवाड. फक्त मनोरुग्ण बेवारस अनाथांवरच काम करतो मी.